महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी खुशखबर, DA DR वाढीसह आणखी 7 भेटवस्तू मिळणार, जाणून घ्या सर्व माहिती 31 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी 2025 हे नवीन वर्ष आनंदाचे असणार आहे. दिवाळीपूर्वीच मोदी सरकारने महागाई भत्ता DA आणि महागाई मदत DR मध्ये 3% वाढ जाहीर केली होती, यामुळे 53% वाढली आहे. आता नव्या वर्षात पुन्हा एकदा DA DRमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी अनेक भेटवस्तू मिळण्याची अपेक्षा आहे. या भेटवस्तू 18 महिन्याच्या DA थकबाकीचे पेमेंट, इतर भत्त्यामध्ये वाढ आणि वेतन रचनेत सुधारणा यांचा समावेश असू शकतो. महागाई भत्ता कसा मोजला जातो? DAची गणना करण्यासाठी खालील सूत्र वापरले जातात. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA AICPची सरासरी आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100. गेल्या 12 महिन्यांसाठी 115.76, 115.76 गुणिले 100. सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी DA AICPIची सरासरी आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100. गेल्या 3 महिन्यांसाठी 126.33, 126.33 गुणिले 100. AICPI निर्देशांक जुलै ते ऑक्टोबर 2024पर्यंत 144.5वर पोहोचला आहे. DA score 55.5वर नेला आहे. जर हा निर्देशांक नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये 145.3वर पोहोचला तर जानेवारी 2025मध्ये DA 56% वाढू शकतो. 7 अतिरिक्त फायदे. DA वाढीशिवाय इतर फायदे उपलब्ध आहेत. 18 महिन्याचा DA थकबाकी कोविड कालावधीत रोखलेला 18 महिन्याचा DA थकबाकी भरली जाऊ शकते. HRAमध्ये वाढ. DA 50%पेक्षा जास्त असल्यास घरभाडे भत्ता HRA देखील वाढवला जाऊ शकतो. TAमध्ये वाढ. परिवहन भत्ता TAमध्ये खालील देखील सुधारणा होण्याची शक्यता आहे. मुलांचा शिक्षण भत्ता हा देखील भत्ता देखील वाढू शकतो. ड्रेस भत्ता. आरोग्य मंत्रालयाने अलीकडेच ड्रेस भत्त्यात 25% वाढ केली आहे. नर्सिंग भत्ता. केंद्र सरकारी रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या परिचारिकांच्या नर्सिंग भत्त्यात 25% वाढ करण्यात आली आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. 8व्या वेतन आयोगाच्या मागणीसह फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. पगार आणि पेन्शनवर परिणाम. DAमध्ये वाढ झाल्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनधारकाच्या पेन्शनवर होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर 3% DA वाढीमुळे त्याच्या पगारात 540 रुपयाची वाढ होईल. जास्तीत जास्त 2,50,000 रुपये पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात 7,500 रुपयाची वाढ होईल. किमान 9,000 रुपये पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकाला 270 रुपये अधिक मिळतील.
जास्तीत जास्त 1,25,000 रुपये पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये 3,750 रुपयाची वाढ होईल. 18 महिन्याची थकबाकी भरण्याची शक्यता. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारने 1 जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत DA वाढीवर विराम दिला होता. ह्या कालावधीत 3 DA जानेवारी 2020, जुलै 2020 आणि जानेवारी 2021 थांबवण्यात आल्या. ह्या 18 महिन्याच्या थकबाकी DA देण्याची मागणी कर्मचारी संघटना सातत्याने करत आहे. सरकारने ही मागणी मान्य केल्यास कर्मचाऱ्यांना थकबाकी म्हणून मोठी रक्कम मिळू शकते. मात्र या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. ही प्रक्रिया कधी व कशी जाहीर केली जाईल? DA हाईकच्या प्रक्रियेत खालील चरणाचा समावेश आहे. AICPI डेटाचे संकलन आणि विश्लेषण, वित्त मंत्रालयाकडून प्रस्ताव तयार करणे, कॅबिनेट मंजुरी, अधिकृत अधिसूचना जारी करणे, अंमलबजावणी आणि थकबाकी भरणे. साधारणतः जानेवारी ते जून ह्या कालावधीसाठी महागाई भत्ता वाढ मार्चमध्ये होळीच्या आसपास जाहीर केली जाते. तर जुलै ते डिसेंबर ह्या कालावधीसाठी ही घोषणा दिवाळीच्या आसपास ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये केली जाते.